आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पिंपरी खुर्द येथील अपघातग्रस्त तीन युवकांच्या कुटुंबांना मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळवून देणार असून ते मिळत नाही तोपर्यंत गावात पाऊल ठेवणार नाही, हा शब्द माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांनी अखेर खरा करून दाखवला. पिंपरी खुर्द गावातील ओमकार थोपटे, अनिल थोपटे आणि पोपट थोपटे या तीन युवकांचा भीषण अपघातात जागीच मृत्यू झाला होता. तीनही सामान्य कुटुंबातील युवक गेल्यानंतर या कुटुंबांना मोठा धक्का बसला होता. मृतांच्या अंत्यविधींच्या दिवशी शिवतारे यांनी केलेली भीष्म प्रतिज्ञा पाळत गावात पाऊल ठेवला नाही. हे अर्थसहाय्य मंजूर झाल्यानंतरच आज गावात येऊन त्यांनी तीनही कुटुंबांना भेट देत हा धनादेश मृत युवकाच्या पालकांना सुपूर्द केला. यावेळी माजी सभापती अतुल मस्के, जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य माणिक निंबाळकर, मंडल अधिकारी पी आर भिसे, सरपंच राजेंद्र थोपटे, उपसरपंच नंदा थोपटे, रवींद्र गायकवाड, भरत थोपटे, स्वप्नील थोपटे, आकाश थोपटे, विश्वजित सोनवणे, प्रमोद सोनवणे, राहुल थोपटे, दीपक थोपटे, प्रशांत थोपटे, प्रकाश थोपटे, सचिन थोपटे, अनिल थोपटे, अमोल थोपटे, बाळासाहेब थोपटे, भालचंद्र थोपटे, संतोष थोपटे, सागर चांदे, नाना थोपटे, प्रतीक थोपटे व अनेक ग्रामस्थ याप्रसंगी उपस्थित होते. मृत युवकांच्या कुटुंबातील नामदेव थोपटे, सुषमा थोपटे, संजय थोपटे या नातेवाईकांनी यावेळी धनादेश स्वीकारला. मुख्यमंत्री सहायता निधीतून तीन लाख व गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेतून दोन लाख असे प्रत्येकी पाच लाख रुपयांचे अर्थसहाय्य शिवतारे यांनी या कुटुंबांना मिळवून दिले.
यावेळी बोलताना विजयबापू शिवतारे म्हणाले की या तीनही कुटुंबांनी आपली करती मुलं गमावली, यामुळं या कुटुंबाबरोबरच गावावर शोककळा पसरली होती. त्यामुळे या कुटुंबांना सावरण्यासाठी हातभार लावणे आवश्यक होते. या गरीब आईवडिलांची मुलं मी परत तर आणू शकत नाही, पण मानवतेच्या भावनेतून मला जे काही करता येणं शक्य आहे ते करण्याचा मी प्रयत्न केला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा मी अत्यंत आभारी आहे, असेही शिवतारे यांनी सांगितले. शिवतारे यांनी नाकारला सत्कार. यावेळी उपस्थित गावकऱ्यांनी शिवतारे यांचे आभार मानले. ग्रामस्थांच्या वतीने शिवतारे यांचा सत्कार आयोजन ठेवण्यात आले होते, पण शिवतारे यांनी मी माझे कर्तव्य केले असून अशा दुःखद प्रसंगांना सत्कार नको असे म्हणत सत्कार नाकारला. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.